चला, आज शेवटचा दिवस आहे, बाळू मामाचं दर्शन घ्यायचं आहे का नाही? मी दर्शन घेतलं, तू नाही ना घेतलं अजून? घ्यायचं ना तुला? चला आता दर्शन घेऊ. काकून ते आले आले ना? कुठे तुला कुठं नजर पडली? हा कुठे? हा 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 आली आली, आधी पण आली आली आधी. अगोदर आपण दर्शन घेऊ. हा, आधी येते पण अगोदर आपण दर्शन घेऊ बरं का? की इथं बाळू मामा इथं दिसले तुला? तकते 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 तकते, बाळू मामाची पालखी दिसली का समरू? तकती तकती तकती, तिकडे बघ, दिसली ना? चला आता झालं ना दर्शन. चला आता तुम्हाला इकडे बाळू मामाचे वाहन दाखवतो मी. हा,
काय सांगू बाई ग जीव वेडावला, काय सांगू बाई ग जीव वेडावला, सावळा घोंगडीवाला मामाला, सावळा घोंगडीवाला मामाला. आपण राहून जाऊ दर्शन घेऊ, आपण गावाला जाऊ दर्शन घेऊ, काय सांगू बाई ग जीव वेडवला, काय सांगू बाई ग जीव वेडवला, सावळा घोंगडीवाला मामाला,
काय चला. चला आता मेंढ्या बघू.
सावळा घोंगडीवाला
समजू इकडे एक ट्रॅक्टर आहे का?
मुळे महाराज
बघितलं ट्रॅक्टर? चला आता इकडं एक रथ बघू आपण बाळू मामाचा. हा?
काय सांगू बाई ग जीव
बाळू मामाची गाडी हा की समृद्धी बघ ना, बाळू मामाची गाडी टाकती दिसती का तुला आतमध्ये? बघ बघ, टाकती टाकती टाकती, ती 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 दिसती का मोबाईल मध्ये? मोबाईल मध्ये टाकती आहे का? दिसती ना? चांगलं बस ना. चला आता मेंढ्या बघायला जाऊ आपण. हा?
मामाला.
चला आता इकडे
अरे सिद्धनाथाला
इकडे युनिटर आहे, आपण बघू.
नाथ
हा मामाच्या पालखीचं युनिटर बघायचं. मोबाईल मध्येच बघायचं, मोबाईल मध्ये. धकते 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 दिसलं का? माग बघायचं नाही, धकते दिसलं ना? चला आता मेंढ्या बघायचं. हा
दर्शन घेऊ विठ्ठल बिरुदेवला जाऊ दर्शन
हा, आज मामाची पालखी जायची, आज शेवटच दर्शन आहे, हाय माहित?
काय सांगू बाई ग
आरती घेऊन घरी जायचं आता. हा प्रसाद घेऊन बर का.
काय सांगू
इकडे बघ, माग बघून असत. आजचा दिवस बघायला आहे.
हा घोडा नाही खाय.
घोडा कुठे न्यायचा? घोडा
घरी.
कोणाच्या? आपल्या.
नाही, वाडी.
हा
मला बाळूमामाच्या नावाने.
चांग भलं. समृद्धी समृद्धी मोबाईल मध्ये बघ घोडा. मोबाईल मध्ये दाखते, दिसतोय का? दाखते, दिसतोय ना? चला आता मेंढ्या बघायचं. हा चला, बाळू मामाच्या मेंढ्या शेळ्या पण आता बघा, शेळ्या बघू अगोदर. हा
हे काय या ट्रॅक्टरच्या पलडून
का शेळ्या बघितल्या का समृद्धी? शेळ्या फक्त शेळ्या दिसतात ना?
तिथं 2-3 मेंढ्या बाबा, 3 मेंढ्या कोण?
दिसतात का? चला आता मेंढ्या का जाऊ आपण. हा
ते बघ ते बोकाड.
बाकी कोकरे चालले ट्रॅक्टर मध्ये टाकाय त्यांनी, नाही का? बारकाले कोकरे चालले ट्रॅक्टर मध्ये टाकाय. चला आता.
एक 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 कुकरू पडलं होतं दादा.
हा लय बारकाले आहेत कोकरे, आहे का नाही?
कुकरू पडलं होतं एक.
काय होतं कोकरू पाळले?
कुकरू पडलं होतं.
इकडे इकडे पुढे बघ तू, माग बघत नसते.
मग आता मेंढ्या बी.
हा मेंढ्या पण बघू. हा
मेंढ्या बी आहेत.
हा दिसतात मेंढ्या,
हा.
लय भारी दिसतात आहे का नाही? अयो शिका आली. अयो बघ मेंढ्या, किती मेंढ्या आहे का? दिसतात ना मेंढ्या?
हॅलो,
किती मेंढ्यात रे समृद्धी?
भक्त मंडळी, एवढ्या माणसाची तिथं आवश्यकता नाही.
लय मोठ्या मेंढ्यात आहे ना?
काही भक्तांनी कृपया सरपण भरायला जावा. काही भक्तांनी सरपण भरण्यासाठी स्वयंपाकघराजवळ जायचंय, सरपण आणि भांडे भरण्याकरता.
बघा ते. ती एक गाय आणली.
गाय बी आणली का?
हा.
कुणी आणली?
तिथं.
समृद्धी, अय समृद्धी, कुणाच्या मेंढ्या आहेत ह्या?
या बाई बाळमामाच्या.
बाळू मामाच्या मेंढ्या आहेत ना?
हा.
दर्शन घे ना मग मेंढ्याचं. घे ना, घे ना, घे ना, आहे का?
नाही.
घे ना, आहे का? घे ना, घे ना दर्शन. असं घे, पाया पड मेंढ्याच्या, पड, हाताने पाया पड, पड. लय हुशार.
मला नाही पाया पडाय येत.
नाही ना, लांब आहेत ना, जाळीत आहेत मेंढ्या, आहे का नाही? चल मग तिकडे चल.
एक मेंढी कुठे?
चल तिकडं आता, हं?
कोकरा चालले बाई.
चालले कोकर.
कोकरा आपल्या घरी चालले.
बघ आता सोडासोडी करते तर, आहे का? ते वर निघले तर त्यांना जायचंय दुसऱ्या गावाला, आहे का नाही?